हाय.
नमस्कार, Kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि मिरगाचे दिवस इले असा वाटाक लागला, कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये एवढं पाऊस पडायला लागलो की कोकणातील शेतकरी सगळे हवालदिल झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता या ठिकाणी या साईडला संपूर्ण रस्त्याचं काम चालू होता. आणि आता आपण आपल्या शेतामध्ये जातो. शेतामध्ये तरव घातलो असा वाटता, कारण भात शेतीचे भातांक कोंब इलेत आणि गेले 2-3 दिवस अरबी समुद्राक लागानच चक्रीवादळाचो इशारो दिल्यानं आणि बारीक बारीक पाऊस चालू हा. तरी आता बघूया, आता आपण जातो ते म्हणजे तळ्यात जातो आणि तळ्यात गेल्यानंतर तुमका इन डिटेल्समध्ये मी माहिती देत आहे. बारीक बारीक पावसाचं वातावरण सुरू झालेलं आहे. शेतकरी पूर्णपणे म्हणजे अक्षरशः कंटाळलेले आहेत, काय करणार आणि काय नाही असं झालेली परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे झारापमधली जर परिस्थिती बघितली तर रस्त्यामुळे एक तर शेतकरी हवालदिल झाले, बरीचशी शेती, आमची शेती पण त्या साईडलाच आहे. आणि आता ही परिस्थिती असताना म्हणजे काय म्हणतात ते दुष्काळ 13वा महिना, तसं आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आता या पावसाच्या वातावरणामुळे परत एकदा पूर्णपणे शेती म्हणजे भात जर आम्हाला हाणून ठेवायचं असेल तर या रस्त्यामुळे हाणून ठेवू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वातावरण बघा कसं दिसतंय, पूर्ण वातावरण हे पावसाळ्यातील वातावरण वाटतंय. हा ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर महिना आलाय असं वाटतच नाही आहे. आणि आपण आता तळ्यातल्या शेतीकडे जातोय. आधी थोडासा पाऊस कमी होता, परंतु भातं थोडीशी झाली नव्हती तयार हवी तशी. आणि दरवर्षी पाऊस हा थोडाफार असतो, परंतु यावर्षी जो पाऊस पडला तो पूर्णपणे दिवस रात्र असा हा पाऊस चालू राहिला. अजूनही या इकडे बघू शकतात पाणी आहे संपूर्ण असं. आणि हे बघू शकतात गवताची पण नासधूस झालेली आहे पूर्णपणे. आणि आता परत एकदा पाऊस जरा जरा पडायला लागलेला आहे. हे बघू शकता इथे झाकून ठेवलंय. इकडे ही भात कापायचे आहेत. बघू शकतात ही फायनली बंटीकडनं छत्री घेऊन मी आता आमच्या तळ्यात जी शेती आहे ती बघू जाते. खरं तर म्हणजे काय बोलायचं आणि काय नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि समोर मी तुमका आता दाखवते काय वस्तुस्थिती आमच्या झारापच्या तळ्यातल्या शेतीची, ती आता वस्तुस्थिती तुमका मी इकडे दाखवतो. तर बघू शकता इकडे सगळा भात ह्या, कारण वादळ एवढा की भात संपूर्ण असा ह्या पडला. ह्या आता असाच जर पावसात रावला तर ह्याका कोंब येतले आणि ही कंडिशन खूपच डेंजर अशी होतली. या ठिकाणी बऱ्याच जणांनी थोडासा कापला, आमच्या मामाने वगैरे असा आता कापल्यानी, परंतु थोडा भात ह्या असाच रवलेला. आणि इकडे आता पाणी या तळ्यात होताला तयार. मग काय कंडिशन खूपच बेकार हा. आता आमची जी आडवा आहोत ना ती बघूया कशा प्रकारे होतात ती किंवा काय समजताला. जाऊया पुढे. शकता नुसतो पाऊसही नाही हा, नुसतं वादळ पण असा, त्यामुळे छत्री पण धड राहूना नाही अशी परिस्थिती झाली हा. तरी पण मी खास तुमच्यासाठी हो व्हिडिओ करतोय. आणि किंवा जे कोणी आपले मंत्री असतील राज्य शासनाचे, तर त्यांच्यापर्यंत हो व्हिडिओ पोचाकच होयो. कोकणात काय परिस्थिती हा सध्या ही लाईव्ह मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि कोकणातल्या शेतकरी कधीही नुकसान झाल्यावरच मदत मागतात, कधी मुद्दाम किंवा खोटे असे हे दाखवून नाही करत. तर खरीच गरज आहे आज शेतकऱ्यांची. हे बघा, बघू शकता या ठिकाणी काय कंडिशन झालेली आहे. ह्या भात या वादळामुळे पडलेला, इकडे थोडासा उभे आहे, परंतु ही कंडिशन ही 2 दिवस सलग पाऊस रवलो तर ही कंडिशन अशीच होतली, पूर्ण भात या पडतला. आणि काही म्हणजे या भातातले जे काही गोटे आहेत, म्हणजे भात जा खरा मिळावा ता मिळाचाच नाही. खूपच कंडिशन बेकार झालेली आहे. बघू शकता वादळामुळे पूर्णपणे भात पण रवत नाही हा. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि हे आमचे सगळे कोपरे आहेत बघा, पूर्णपणे जमिनीत टेकलेले आहेत. कुणग्यामध्ये पाणी, कुणगे किंवा कोपऱ्यामध्ये जे पाणी आता बघा, आणि हा भात अशा प्रकारे पूर्णपणे जमिनीत टेकलेला भात या उभ्या असला तरच कापूक भेटता किंवा त्याचा भात चांगला मिळता, परंतु या सगळा पाण्याशी टेकला गेलेला भात पूर्ण बघा, पूर्ण जो एवढो एरिया तो संपूर्ण एरिया आज पाण्याखाली गेलेलो हा. ही जी कंडिशन आहे ही वर म्हणजे भरडावरची हा, अजून खालचो भाग आहे ह्यो पाण्याखालचो हा. इकडे हे संपूर्ण पाण्याच्या लेवलचो, म्हणजे इकडे काय कंडिशन असतली ती बघा. आणि मी तुमका दाखवतो इकडची पण कंडिशन काय असतली ती पण आम्हीच केले. तर ही तर एकदम बेकार कंडिशन झालेली आहे या ठिकाणचा, म्हणजे शेतीतला दाखवतोय. इकडे जाऊ पण शकत नाही, इतकी वाट पण बंद झाली आहे. मेरेवर ते पूर्णपणे कोसळला, पूर्णपणे भाताची नासधूस झालेली आहे. काही कंडिशन नाही आहे, म्हणजे जायचा कसा इकडे. मी आता जातोय तरी पण दाखवतोय काय कंडिशन झालेली आहे. आणि कोणी शेतकरी या शेतात नाही आहे, बघू शकतात काय करणार यावर. आणि म्हणजे आता खरं तर शेतकरी कोकणातील संपत दिलेले आहेत, थोडे मोजकेच आमच्यासारखे करतात, ते पण आता करूचे बंद होतले. कारण जर अशा प्रकारे अवकाळी पाऊस, ज्यावेळी पेरणी असता त्यावेळी पाऊस नसता, ऊन पडता, अशी कंडिशन जर निर्माण होत राहिली तर खरोखरच शेतकरी कोकणातील शेती करायची की नाही या प्रश्नावर नक्कीच विचार करतील, कारण खूप कंडिशन बेकार झालेली आहे. किंवा सरकारने तरी यावर काहीतरी थोडंसं तोडगं काढून मदत जाहीर केली किंवा मदत दिली तर अशा प्रकारचं काहीतरी शेतीमध्ये फायदा होऊ शकता. नाहीतर शेतकऱ्यांसाठी ही शेती म्हणजे खेळ झालेलो हा खेळ, आणि त्या खेळामध्ये पाऊसच जिंकता किंवा निसर्ग जिंकता. आणि ही हालत आपणच केलेली आहे, आपल्याच शेतकऱ्यांनी केलेली आहे, आपल्याच लोकांनी केलेली आहे, म्हणून ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या आपणाकच म्हणजे स्वीकारूचा लागतला. हे बघा, या ठिकाणी बघू शकतात पूर्णपणे ही कंडिशन बघा आता काय झालेली आहे. पूर्ण भात असा टेकलेला, या ठिकाणी पण पाणी असा, मी आता पडणार असते, बघू शकताय. तसा बघ गेला तर हे सगळे भरडावरचे शेतकरी शेतीच करूचे बंद झाले. पूर्ण ही चारा इकडे शेतीच करणं कोण म्हणजे कमीच केलेली आहे. परंतु थोडे असे शेतकरी आहेत जा स्वतःचा कमाई केलेला खाण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्येही अशी परिस्थिती निर्माण होता आणि काय करायचं आणि काय नाही अशी कंडिशन झालेली आहे. इकडनं काय घे भिजला भात, भात मारत होते पण भातातही असं या प्रकारचं पाणी निर्माण झालेलं आहे, पाणी सगळं झालेलं आहे आणि भात पण इथे भिजलेला आहे. पाऊस एवढा जोरात येतोय ना की सगळ्या भाताची नासधूस होते. भात भिजलाय, इकडे मारलेला भिजलेला आहे, गवात भिजलेला आहे, सगळी परिस्थिती बेकार झालेली आहे. कंडिशन एवढी झाली आहे की ताडपत्रीमध्ये पण पाणी असे झालेलं आहे. आणि आता तर भरपूर असा पाऊस आलेला आहे, खूपच अशी कंडिशन बेकार झालेली आहे या ठिकाणी. आणि मी खास इथून पावसातनंच हा व्हिडिओ करतोय, कारण पाऊस हा कंटिन्यू चालू आहे कोकणामध्ये आणि अशीच कंडिशन राहिली तर शेतकरी खरोखरच हवालदिल होतील आणि शेतकऱ्यांची कंडिशन खूपच बेकार होणार आहे. बघू शकताय उभं भात पण हे आता थोड्या दिवसात असंच जर वादळ चालू राहिलं तर पडणार आहे. पाण्यातही आपल्या पावसातही भात भरून ठेवता, काय करतलो तर काय या सुरुवात झाली, आम्ही मेहनत केलो आणि सुरुवात झाली. शिला काकी ख Kokancha Raider मार्फत आज झारप गावातील आपण तळ्यातली जी शेती बघितली ती खरोखरच तुमका समजलं असताला की काय कंडिशन हा, आज या शेतकऱ्यांची काय दयनीय अवस्था झालेली आहे. आणि ही शेती जर असं जर 2-4 दिवस, आणि हवामान विभागाने सांगितलं की अजूनही 4 दिवसात जे वातावरण आहे आणि जो वादळ असा तर तसाच असा म्हणतात, तर मग 4 दिवस जर असाच पाऊस पडत राहिला तर ही भातांची पण कंडिशन खूप बेकार होतली. त्यामुळे जास्तीत जास्त हा शेअर करा, जेणेकरून आपले राज्यकर्ते असतील, राज्य शासन, केंद्र सरकारपर्यंत मदत होऊन PM किसानचा जो हप्ता आहे तो 2000चा आहे, परंतु जर ही अशीच शेतकऱ्यांची नासधूस होत राहिली तर त्याचा दुप्पट हप्ता आणि दर महिन्याला हप्ता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, तरच ही कुठेतरी नुकसान भरपाई थोडीफार का होईना भरून येईल. आणि तात्काळ शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करावा आणि इथे शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी हे हवालदिल झालेले आहेत. आज कर्ज काढून लोक कामाला मजूर हाणलेले असतात, त्यांना पैसे दिलेले असतात आणि अशी कंडिशन निर्माण झाल्यावर खूप बेकार अशी कंडिशन होते. त्यामुळे सर्व जे कोणी कृषी मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांच्यानी याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन ही कोकणातील शेतकऱ्यांची जी दुर्दशा झालेली आहे ती नक्कीच त्यांना काहीतरी साथ पैशांची मिळावी ही माफक अपेक्षा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.